6500 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. सामान्य लोकांना चांगली व्यवस्था मिळावी याकडे दुर्लक्ष करून त्यांनी 6500 कोटीचा घोटाळा इथं केलेला आहे. ALS म्हणजे ॲडव्हान्स जी ॲम्ब्युलन्स असती त्याच्यामध्ये 48 लाख रुपयाचं एक गाडी असं पहिल्या GR मध्ये, म्हणजे या सरकारच्या पहिल्या GR मध्ये धरलं होतं. ते नंतरच्या GR मध्ये दुसऱ्या GR ला 3 कंपन्याला समाविष्ट करायचं म्हणून 84 लाखाला नेलं. BLS 30 लाखावरनं 62 लाखावर नेली. निनो म्हणजे लहान मुलांसाठी जी काही ॲम्ब्युलन्स असते 48 लाखावरनं 91 लाखावर नेली. आता ह्याच्यात किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला? जर ऑगस्ट 2023च्या GR प्रमाणे घेतलं असतं तर 577 कोटी रुपये लागले असते, पण ह्यांनी GR बदलला, 1116 कोटी रुपये लागले. भ्रष्टाचार 93% म्हणजे 539 कोटी रुपये फक्त ॲम्ब्युलन्स घेण्यामध्ये भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. मला खरेदी करायची तुम्ही सांगा, आणि आम्ही 1-2 ॲम्ब्युलन्सचं टेंडर तिथं घेतलं, तर जी यांनी 65 लाखाला ॲम्ब्युलन्स फायनल केली ALS 255, ती आम्हाला टेंडरमध्ये 33 लाखाला मिळाली एक ॲम्ब्युलन्स. अशा जर आम्ही 255 घेतल्या असत्या तर ती 25 लाखाला गेली असती. तर हे.